माझी औंधकरांना पहिली विनंती असेल की त्याने काही समजा चुका केल्या असतील, गैरप्रकार केले असतील शंकरने, तर शंकरला तुम्ही काही मारहाण वगैरे करू नका, एवढी माझी विनंती आहे.
त्या मागे मंदिराच्या पाठीमागं दुसराच व्यवसाय सुरू केला की लोकांचे आजार बरे करणे, पाट्यांचे लोकांना बोलवून घेणे, कुणाला शिर्डीचं दूध माग आणायला लावणे, कुणाला काही फरक पडत नाही. महिलांचे वगैरे लोकांचे बरेचसेच रिपोर्ट पुन्हा ग्रामस्थाकडे यायला सुरुवात झाली.
जे मी ऐकलं तर की ते काहीतरी दुधामध्ये औषध देतात आणि त्याच्यामुळे मग काय मुलं होतात, कुणाचं दुखणं बरोबर बरं होतं वगैरे असं ते काही सांगतात.
मी पहाटेचं चार पाच वाजता तिथं बोलवतो आणि एक दूध दूध आणायला सांगतो. दूध दुधात मिक्स करून औषध देतो.
शंकरपेक्षा हे जे भक्त आहेत, जे कोणी जातात तेच मूर्ख बावळट बेअक्कल लोक आहेत. तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा आपण आपलं पाय टंगडं दुखतंय तर डॉक्टरकडे गेलं पाहिजे ना. शंकर काय करणार, तो दहावी नीट शिकला नाही, दहावी पास झालेला नाही, तो तुमचा काय डोंबलाचा उपचार करणार? आयुर्वेद कशाशी खातात ते त्याला माहित नाही, तुम्ही त्याच्याकडे उपचाराला जाताय.
aundh परिसरामध्ये गेल्या काही वर्षांपासून एका भोंदूबाबाने धुमाकूळ घातलाय. धार्मिकतेच्या नावाखाली लोकांची फसवणूक करून, नागरिकांची फसवणूक करून पैसे त्यांनी उकळलेत आणि महिलांची छेडछाड करणे, अ, त्रास देणे असे प्रकार गेल्या काही वर्षापासून aundh परिसरामध्ये येथील पंचक्रोशीमध्ये होत आहेत. काल असाच एक प्रकार घडला. या निमित्ताने अ, त्यांना पोलिसांनी समज दिली, परंतु इथले नागरिक आहेत ते त्रस्त झाले, ते अ, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. अ, नक्की काय काय त्यांनी या गावामध्ये पराक्रम केले, या परिसरामध्ये काय काय त्यांनी केले आपण जाणून घेणार आहेत. अ, काय सांगाल, तुम्ही नागरिक आहे?
मी या aundh गावचा वसंत पवार, मी aundh गावचा रहिवासी आहे. आता जवळजवळ दीड ते पावणे दोन वर्ष झालं इथं आमच्या इथे एक balumamaचं मंदिराची स्थापना झाली. त्यामध्ये एक ब- पुजारी म्हणून प्रकाश खरात या नावाचा इसम इथं कार्यरत देवाची Shankar kharat, सॉरी Shankar kharat हा इथं पुजारी म्हणून बाकीच्या मंदिराची देखभाल करत आहे. गावातून अनऑथराइज वर्गणी गोळा करून, लोकांच्याकडून वर्गणी गोळा करून ते मंदिर त्यांनी उभं केलेलं आहे. मंदिराच्या जागेचा दस्त वगैरे सुद्धा झालेला नाही. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती ते मंदिरची जागा पूर्व मालकाकडून घेऊन त्या ठिकाणी त्यांनी मंदिर उभं केलं आहे. परंतु त्यानंतर त्यांनी त्या मागे मंदिराच्या पाठीमागं दुसराच व्यवसाय सुरू केला की लोकांचे आजार बरे करणे, पाट्यांचे लोकांना बोलवून घेणे, कुणाला शिर्डीचं दूध माग आणायला लावणे, कुणाला काही फरक पडत नाही. महिलांचे वगैरे लोकांचे बरेचसेच रिपोर्ट पुन्हा ग्रामस्थाकडे यायला सुरुवात झाली. त्यानंतर पुन्हा पाठीमागच्या वर्षी त्यांनी एक सेवक म्हणून ठेवलेला होता. त्या मुलाने इथं येथील गावातील तिथेच परिसरातील एका मुलीची छेड काढली. त्यावेळेस गावातील काही प्रतिष्ठित लोकांनी बसून तो मामला मिटवण्याचा प्रयत्न केला, मिटवला आणि आपल्या गाव लेवलला त्यांना समज देऊन Shankar kharat यांना तो मामला तिथंच थांबवला गेला. परंतु परवा दिवशीच एक पुन्हा उदाहरण असं घडलं की त्या दुसरा मुलगा त्यांचा सेवक होता, त्या मुलानं एक <clears throat> मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर त्यांना पुन्हा आम्ही समज दिली, तरीही ते अशा कारवाई घडत राहतात. तिथं महिलांना वगैरे जाण्यासाठी आता भीती वाटू लागली आहे. आणि ह्या पाठीमागं कुणाचा हात आहे काय हे आम्ही सांगू शकत नाही ग्रामस्थ. पण ग्रामस्थांची एकच इच्छा आहे की तो सगळा बंधुगिरी कारभार पूर्णपणे बंद व्हावा आणि गावाला न्याय मिळावा, हीच एक प्रामाणिकपणे इच्छा आहे आमची सगळ्यांची लोकांची.
क्षेत्र आदमापूर या ठि- हे भरपूर मोठं महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र आहे. आज aundhमध्ये एक balumamaचं देवालय बांधलेलं आहे. त्या ठिकाणी एक अ, नाव काय त्यांचं? Shankar kharat म्हणून एक बाबा बाबा स्वतःला स्वयंघोषित बाबा हा आहे. तर तो लोकांना पहाटेच चार पाच वाजता तिथं बोलवतो आणि एक दूध दूध आणायला सांगतो. दूध दुधात मिक्स करून औषध देतो. त्यानं अ, हात पाय दुखायचे बरे होतील, कंबर बरी होईल, कोणाला मूल होईल, मूत खाड्याचं औषध देतो. अ, तर हे थांबलं पाहिजे. आणि त्या व्यक्तीला त्या व्यक्तीने aundhमध्ये बरेचसे ह्या हे असे प्रकार आणि ह्याच्या पलीकडे जाऊन अनेक विचित्र प्रकार केलेले आहेत. तर हे थांबून त्याला गावातून बाहेर काढण्यासाठी सर्व लोकांनी एकत्र येणे गरजेचे आहे.
aundh परिसरामध्ये लोकांची फसवणूक करणारा भोंदू बाबा श- Shankar kharat जो आहे, अ, त्यांच्यावर आता पोलिसांनी त्यांची करडी नजर आहे, त्यांना समज दिलेली आहे आणि त्यांचे बंधू जे आहेत आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, Shankar kharat यांनी या परिसरामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय.
नाही, अं, Shankar kharat हा माझा चुलत भाऊच आहे आणि नुसता चुलत भाऊ नाही तर आम्ही एकत्र लहानाचे मोठे झालेलो आहे. आम्ही त्यांना शंकर म्हणतो. आणि जे आपलं लहान वयात किंवा पोर सौदा अं, वयामध्ये आपण त्या नावाचा अपभ्रंश करतो, तसं आम्ही त्यांना शंक्या म्हणायचो. आणि अजूनही म्हणजे आता शंकर म्हणतो, शंक्या म्हणत नाही. इकडे त्यांना काहीतरी मामा महाराज वगैरे म्हणतात, तर हे मला तर काय माहित नाही. आणि आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. अं, तो माझा भाऊ आहे. अं, माझी औंधकरांना पहिली विनंती असेल की त्याने काही समजा चुका केल्या असतील, गैरप्रकार केले असतील शंकरने, तर शंकरला तुम्ही काय मारहाण वगैरे करू नका एवढी. तर अं, शंकर म्हणजे आम्ही एकाच बुडक्यातले आहोत. अं, शालेय जीवनामध्ये आम्ही एकत्र, अं, म्हणजे माझ्यापेक्षा तो लहान आहे बरं का, नाहीतर त्यांचे भक्त कोणी असतील तर ते म्हणतील की तुम्ही आरतुर कसं कसं काय बोलताय, तर तो लहान आहे माझ्यापेक्षा आणि मी त्याला कधी बुवा वगैरे अशा ह्याच्यात कधी पाहिलेलं नाहीये. तर म्हणून मी त्याला मा- म्हणजे जो काय आम्ही लहानपणापासून जे आमचं नातं आहे त्या नात्याच्या ह्याच्यातूनच मी बोलतोय. तर तो आमचा शंकर म्हणा किंवा शंक्या म्हणा, तर तो आमचा शंक्या आहे, लाडका शंक्या आहे आमचा. तर तो अं, त्याने काहीतरी इथं गैरप्रकार केले. तर माझ्या औंधकरांना एवढंच म्हणणं आहे की मारहाण वगैरे करू नका. जे काही कायदेशीर गोष्टी असतील, कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या आहेत, त्या चौकटीतून तुम्ही हे करा. आम्ही मुंबईला त्याचा एक म्हणजे त्याचे जे घरचे लोक आहेत, त्याचा सक्का भाऊ दोन आहेत, चंद्रकांत खरात, ते मेंढर राखून बिचारे ते कष्ट करतात, त्यांचं आयुष्य ते जगतात. दुसरे दशरथ आहेत, दशरथ हे ट्र ट्रक चालवतात वगैरे. ते सगळे लोक कष्टाळू आहेत. ते तिथं किंवा आमच्या वस्तीवर कोणी असली बुवाबाजी वगैरे अजिबात करत नाहीत. म्हणजे अंगात येणं वगैरे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, परंतु अंधश्रद्धा किंवा हे जे मी ऐकलं तर की ते काहीतरी दुधामध्ये औषध देतात आणि त्याच्यामुळं मग काय मुलं होतात, कुणाचं दुखणं बरोबर बरं होतं वगैरे असं ते काही सांगतात. तर मी जे शंकरला ओळखतो, तर आता मी स्वतः ग्रॅज्युएट आहे, पत्रकारिता करतो, मी शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचा आहे. aundh मधलं पंतप्रतिनिधी, मी एक पुस्तक काढलेलं आहे, ते कुठं गेलं? हा हम्म तर हे गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का, असं एक मी अंक काढलेला आहे. आणि हा एलाइट वर्गामध्ये म्हणजे उच्च पदस्थ लोकांमध्ये हा अंक पॉप्युलर आहे. आणि ह्या अंकामध्ये मी इथल्या aundh संस्थानाबद्दलचा एक लेख घेतलेला आहे, हे धरा. तर त्याच्यामध्ये मी aundh संस्थान किती महान आहे, म्हणजे जसे शाहू फुले शाहू महाराज होते, सयाजीराव गायकवाड होते संस्थानात, त्यांनी जसं चांगलं काम केलं तसं aundh परिसरामध्ये पंतप्रतिनिधींचं फार मोठं काम आहे. आणि गेले इलेक्शनच्या निमित्ताने मी या शहरात आलो होतो, तिथे अनेक व्हिडिओ मी केलेले होते. मग ते तळ्याची कहाणी असेल, साने गुरुजी इथं शिकलेले आहेत, गदी माडगुळकर इथं शिकलेले आहेत, त्या शाळेची कहाणी असेल, ह्या ग्रामपंचायतीवर जिथं मी उभा आहे इथली सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. पुढं पुढच्या वर्षी इथं साहित्य संमेलन भरवण्याचं हे आहे. तर असले विचार हे मी सांगतो आणि माझा भाऊ हे काहीतरी भोंदूगिरी सांगतो, हे अत्यंत म्हणजे मला खटकणारी गोष्ट आहे. मी आमच्या वस्तीवर सुद्धा कोणी थोडंफार जरी काही असं बुवाबाजी किंवा धर्मांधपणा पसरवण्याचा प्रयत्न करत असेल तर मी त्यालाही विरोध केलेला आहे, नेहमीच विरोध केलेला आहे. म्हणजे आपल्या घरातला जरी असला माणूस तर त्या गोष्टीला विरोध केला पाहिजे की तुम्ही भोंदूगिरी करू नका. तर काल काय झालं की मी परवा संध्याकाळी इथं मुक्कामी आलो होतो. मी यापूर्वी सतत येत असतो, यात्रेच्या निमित्तानं आलो होतो. काही मला बातम्या व्हिडिओ करायचे होते. मी नांदोशीला जाऊन आलो, तिथे एक क्रांतिकारक आहेत त्यांचा एक व्हिडिओ तयार केलाय मी, त्याच्या म्हणजे स्मारकाचा त्यांच्या. त्यानंतर मी प्रतापराव गुजर जे शिवाजी महाराजांचे सरसेनापती होते त्यांच्यावर एक काल व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि मी या निमित्ताने इथं मी आलेलो होतो आणि म्हटलं की माझ्या अचानक लक्षात आलं की अरे आपला शंकर इथंच कुठेतरी राहतो, त्याच्या कहाणी ऐकलेलं आहे की तो काय मंदिराचं वगैरे काहीतरी तर त्याने मंदिर बांधलेलं आहे balumamaचं वगैरे. मग मी त्याच्या धाकट्या भावाला फोन केला दशरथला, म्हणलं की अरे मला शंकरचा जरा नंबर दे. तर मी फोन केला शंकरला, तर शंकर म्हणला अरे मी जरा प्रॉब्लेम मध्ये पोलीस स्टेशनला वगैरे. मी त्या शंकरला मदत करावी, शेवटी आपला तो भाऊ आहे, कसं कसं ना मी मदत करायला गेलो तिथं, तर त्याच्या आईला त्याने ते भलतंच लपडं काहीतरी करून, म्हणजे त्याने नाही केलेलं, त्या दुसऱ्या मुलाने केलं की मुलीची छेडछाड काढलेली आहे. आणि मग मला तिथं समजलं की आमचा जो शंकर आहे तो शंकर काहीतरी लोकांना असलं दुधातनं औषध देणं, त्याच्यानंतर काय मला कोणीतरी सांगितलं की त्याने असं लोकांना सांगितलं की स्वतः यमाई देवीनच मला सांगितलं इथं मंदिर बांधा. त्याच्यानंतर मीच balumama आहे, मलाच balumama समजा, असं वगैरे तो आमचा शंकर सांगतो असं सांग. तर मी लोकांना सांगतो की बाबा मी शंकरला लहानपणापासून ओळखतो, त्याच्याकडे माणूस म्हणून माणसासारखं तुम्ही बघा, माणसासारखं वागवा, त्याला मान सन्मान द्या, खायला द्या, ह्याच्याबद्दल माझा काही विरोध नाही. परंतु तो काय बुवा कुठलाच नाही, त्याच्याकडे अध्यात्मातलं कुठलंही शिक्षण नाही, त्याने कधी कीर्तन गायलेले नाहीत, काही नाही. तो इकडं तुमच्या aundh मध्येच गेल्या काय पाच सात वर्षात आल्यानंतर जर त्याला काय साक्षात्कार खरोखर झाला असेल तर आम्हाला माहित नाही, पण जोपर्यंत त्याला मी ओळखतोय तर त्याचं काही कुठलं शास्त्रशुद्ध अध्यात्म क्षेत्रातलं शिक्षण नाही, कुठलंच म्हणजे त्याने उच्च शिक्षण सुद्धा घेतलेलं नाही. अं, तो हे उपचार कसं काय करतो हेच नवल आहे. तो त्याचा वैद्यकीय क्षेत्राचाही काही काडी मात्र संबंध नाहीये. आणि मला खरं तर थोडस तुमच्या aundh मधल्या लोकांचंच आश्चर्य वाटतंय की आपण म्हणजे ज्यांनी पंतप्रतिनिधींनी इतकं म्हणजे विचाराचा वारसा दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही बुवाबाजी कशी काय करून देऊ शकता? म्हणजे आमची जी वस्ती आहे किंवा आमचं गाव आहे तिथं काय आम्हाला आमच्या इथं काय पंतप्रतिनिधी नव्हते, कुणी नव्हते, अशी मोठी माणसं नव्हती, परंतु आमच्या माणसांना कळतं की बाबा आमचा हा शंकर हा शंकरच आहे, तो काय शंकर महाराज किंवा शंकर बुवा वगैरे असा कुणी नाही येतो, ते तुम्ही त्याला बुवा बनवलाय. तर माझी एवढीच विनंती आहे की जर त्याच्याकडे खरोखर जर अध्यात्माची काय अभ्यास असेल, त्याने काय प्रशिक्षण घेतलेलं असेल तर ते तुम्ही न्याहाळून बघा. परंतु मी हे गॅरंटीने सांगतो की त्याच्याकडे कुठलं वैद्यकीय उपचार तो कुणावर करू शकतो हे त्याच्यावर काय अं, त्याला कुठलंही ज्ञान नाही, त्याच्या घरातल्यांना नाही, आम्हालाही कुणाला तसलं ज्ञान नाही, आम्ही आमच्यातल्या कुणीही असे काही केलेलं नाही. त्यांच्या घरातले सगळे लोक कष्टाळू आहेत, त्यांचे जे चुलते आहेत बाबुराव खरात ते बिचारे कष्टाळू आहेत, मुंबईत त्यांनी कष्ट केलंय, इथं ते राहतात. दुसरे आहेत नानासाहेब खरात, तेच कष्टाळू आहेत, सगळे लोक ते कष्टाळू आहेत, कष्ट करतात, शेतात कोणी काम करतं, कोणी मुंबईला नोकऱ्या केलेल्या आहेत, पण हे असले काही बंधुगिरी वगैरे असलं काही कोणी केलेलं नाही. आणि खरं तर मी मला हे माहिती नव्हतं, अं, आता हे मी बोलल्यामुळे कदाचित त्यांच्या कुटुंबातले लोक नाराज होतील, पण त्यांनाही मी सांगू इच्छितो की आपले जे खरात वस्तीची किंवा खरातांची जी परंपरा परंपरा आहे, तर आपण काय असलं कुणाला दुधात औषध देऊन आणि हे असलं अं, बरे होतात आणि असलं काय कधी कुणीच केलेलं नाही आपल्यातल्या, आणि आपल्यातल्यानीही करू नये. आता खरं तर आमच्याकडचे थोडे थोडे असल्या काय अं, कुठल्या तरी महाराजाचा ऐकून काहीतरी विश्वास ठेवतात, पण त्यांना आम्ही झटकतो, म्हणजे कधी व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे असेल तर त्यांना आम्ही झटकतो, मी स्वतः झटकतो की हे बाबा देव भोळेपणा वगैरे कर्मकांड असल्या भानगडीत पडू नका. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा झालेला आहे, त्या कायद्यात ह्या गोष्टी बसत नाहीत. देव हा आपली खाजगी बाब आहे, भारतीय राज्यघटनेने तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे, परंतु ते खाजगी बाब आहे, ते खाजगी ठेवली पाहिजे. आणि जे आमच्या हे शंकर शंकर किंवा शंक्याला जे लोक तुम्ही मामा महाराज मानता, त्या लोकांनाही, त्या येड्यांना बावळट बावळटच म्हटलं पाहिजे ह्या भक्तांना पहिलं. त्या शंकरपेक्षा हे जे भक्त आहेत, जे कोणी जातात, तेच मूर्ख बावळट बेअक्कल लोक आहेत. तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा आपण आपलं पाय टंगडं दुखतंय तर डॉक्टरकडे गेलं पाहिजे ना. शंकर काय करणार? तो दहावी नीट शिकला नाही, दहावी पास झालेला नाही, तो तुमचा काय डोंबलाचा उपचार करणार? आयुर्वेद कशाशी खातात ते त्याला माहित नाही, तुम्ही त्याच्याकडे उपचाराला जाताय आणि आता बोंबलत बसलाय की त्याने असं केलं, त्याने तसं केलं. तुम्ही त्याला हे दिलं, काय बोट दिलं की त्याने हात पकडला, आता काय करणार? त्या महिलांना बी कळलं पाहिजे. अहो ते मुलं होत नाहीत हे तुम्ही तुमच्या नवऱ्याशी संवाद सुसंवाद साधा. तो शंकर काय करणार तुमच्या मुलासाठी? तुम्ही डॉक्टरकडे जा, डॉक्टर उपचार करा. बाबा काय वैद्यकीय काय अडचण आहे? तो शंकरकडे काही असली जादू नाही हे मी खात्रीनं सांगतो. आणि मला सर्वात राग हा झालाय आमच्या शंकरचा की बाबा तूच चांगलं काहीतरी इथं केलं असतंस बाबा, काय लोकांना अन्नदान करणं, काय सामाजिक कामं, बाबा झाडं लावणं, त्याच्यानंतर काय हा दुष्काळी भाग आहे तर बाबा इथं काही जलसंधारणाची कामं वगैरे असलं काय केलं असतं या मंदिराच्या माध्यमातून तर आम्ही चांगलं तुझं कौतुक केलं असतं. balumamaचे मेंढर असतात बाबा, त्याच्यापासून काय लोकर कातणं, लोकांना व्यवसाय तयार करून देणं, असलं काय केलं असतं मला आनंद वाटला असता. हे लोकांना फसवण्याचं माझं पंचवीस वर्ष आयुष्य केलं की बाबा हे शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगण्यात बंधुगिरीच्या विरोधात आम्ही हे करतोय. माझाच भाऊ असला इथं येऊन aundh सारख्या एवढ्या मोठ्या संस्थानात असलं करतोय, हे चुकीचं आहे. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे औंधकरांना की बाबा ह्या त्याने काय चुकीचं केलं असेल तर त्याच्यामध्येही तुमच्याही लोकांचा जे त्याचे भक्तगण आहेत किंवा ज्यांनी तिथं त्याला इथं आणला त्यांचाही तेवढाच दोष आहे. जे त्याच्याकडनं औषधं घेतात, पाया पडतात, त्यांचाही तेवढाच दोष आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनीच प्रायश्चित्त घ्या आणि शंकरला मारू बिरू नका, तेवढी माझी तुम्हाला विनंती आहे. कसला का असताना पण तो आमचा भाव आहे, चुलत भाव आहे, मारहाण करू नका आणि भाव वगैरे सोडून द्या. एक नागरिक म्हणून सुद्धा कुणाला मारहाण करणं हे कुठल्या कायद्यात बसत नाही, त्याला मारहाण करू नका आणि जर शक्य झालं तर त्याला माफ करा, जेणेकरून तो त्याला सुधारायला संधी द्या एक. आणि त्याने आता बुवा, त्याने बी आता शहाणपणा करावा, हे बुवाबाजी थापेबाजी, आता आपण लहानाचे मोठे झाले, तू किती थापा मारतो मला माहित आहे, खोटं किती बोलतो ते मला माहित आहे. तर ते खोटं बोलण्याचा उपयोग तो बंधुगिरीसाठी केला तर असू दे, आता जे तुझं नशीब तुझ्यासोबत. परंतु आता हे असले धंदे इथून पुढे तरी बंद करा, हे वाईट आहे. कारण लोक शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, पाचशे गोष्टी पचतील पण पाचशे एकवी गोष्ट पचली नाही तर मग असा त्रास होतो.
तुझ्यामुळे उलट मला इथं त्रास झाला, मी कुठल्या कामासाठी आलोय आणि हे माझ्या मागे भलतंच लचांड लागलंय, मला बाकीचे इथले व्हिडिओ करायचे, तर हे लोक काय, काल लोकांचा गैरसमज झाला मीच त्याला वाचवायला आलोय म्हणून. तर मी लोकांचाही गैरसमज व्हावा की बाबा गैरसमज दूर व्हावा हा माझा उद्देश आहे. मी काय त्याला वाचवायला वगैरे आलो नाही. चुकीची गोष्ट जर कोणी माझ्या घरातलं जरी करत असेल तर मी ते बिलकुल सहन करणार नाही. माझी एवढीच विनंती आहे की बेकाय कायदा हातात घेऊन त्याला मारहाण करू नका. धन्यवाद.
जो कोणी ह्याच्यामधला प्र, प्रमुख सूत्रधार आहे त्या व्यक्तीला या गावातून दुसरीकडे दुकान टाकण्याचा आपण सल्ला देणं माझ्या गु- अं, दृष्टिकोनातून योग्य आहे. त्या व्यक्तीने ह्या गावात असलं काहीतरी चिचूक ऐकण्याचा प्रकार करू नये आणि ते आप- आपण खपवून घेणार नाही. महत्वाचं म्हणजे आपण खपवून घेणार नाही. माझ्या गावातल्या कुठल्या एका जरी व्यक्तीला त्रास झाला आणि एक जरी तक्रार आली तरी त्यांना त्यांचा कारभार तिथनं उचलावा लागेल. हिथं आपण कुणाची गय करणार नाही. ग्रामस्थांच्या वतीनं किंवा पंचायतीच्या वतीनं आणि aundh गावच्या वतीने ही माझी भूमिका आहे की हे तर कुठलाही गैरप्रकार चालणार नाही. आणि आम्ही सगळे गा- गावकरी, आमचा देव आहे, आमची श्रद्धा आहे, आमची भावना आहे balumamaच्या बद्दल. आम्ही सगळे तिथं balumamaच्या इथं आमच्या गाववाल्यांच्या वतीनं आम्ही राहू. आम्हाला दुसऱ्या बाहेरच्या माणसाने इथं येऊन काय का- सांगायची आणि काय करायची गरज आम्हाला वाटत नाही. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.